तर इकडे Bhaskar Jadhav यांना बोलू न दिल्यानं विधानसभेत विरोधक आक्रमक झाले. गदारोळामुळे 10 मिनिटांसाठी विधानसभा तहकूब करावी लागली. Right to Reply वरनं जाधव आक्रमक झाले होते. प्रश्न विचारू नये असं अध्यक्षांना वाटतं असं जाधव म्हणाले. अध्यक्षांनी सभागृहाची गरिमा धुळीस मिळवली. अध्यक्ष सरकारला पाठीशी घालतायत असा आरोप सुद्धा जाधवांनी केला आणि त्यानंतर गदारोळ झाला.
बोला बोला बोला.
प्लीज. अध्यक्ष महोदय, परवांच्या
बसा, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. ठीक आहे, आपण ऐकूया. हरकतीचा मुद्दा घेतलाय, मी रुलिंग देईन, मी रुलिंग देईन. मला सन्मान्य सदस्यांनी दाखवू दे नियमाप्रमाणे मी कुठे चुकतोय, मी ते स्वीकारीन.
ठीक आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आपण हे सांगितलं की 293च्या प्रस्तावावर ज्या सन्मान्य सदस्यांनी चर्चा उभी केली, उपस्थित केली, ते जागेवर असतील तर आपण राईट ऑफ रिप्लाय त्यांना द्यायला परवानगी देतो. ठीक आहे, आपला रूल मला मान्य. पण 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 अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी एवढं
ठीक आहे, चला बसून घ्या, बसून घ्या. सभागृहाची बैठक 10 मिनिटांसाठी स्थगित केली जात आहे.
आणि आमचा विरोधी पक्षाचा अधिकार आहे की राईट ऑफ रिप्लाय द्यायचा. अध्यक्षांनी मी उभा राहिलो, समजा आदित्यजी नसतील, मला संधी द्यायची नव्हती, तर अध्यक्षांनी हे सौजन्य दाखवायला पाहिजे होतं की भास्करराव तुम्ही का उभे राहिले ते मला कळू दे. एवढे अध्यक्ष अंतर्ज्ञानी आहेत, अध्यक्षांना आमच्या मनातलं काय ते कळतं आणि म्हणून त्यांनी मी राईट ऑफ रिप्लाय मागितला, ही गोष्ट खरी आहे, पण त्यांनी माझा नाकारला पाहिजे होता. परंतु अशा प्रस्तावावर सदस्यांना प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे आणि म्हणून मी प्रश्न विचारले असते, मला त्यांनी सांगायला पाहिजे होतं की मी राईट ऑफ रिप्लाय देऊ शकत नाही, प्रश्न विचारा. पण अध्यक्ष म्हणजे स्वतःला सरकार समजतात. आम्ही प्रश्न सरकारला विचारतो, पण हे अध्यक्ष केवळ आणि केवळ सरकार म्हणून त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी वागत असतात. हे अध्यक्ष कस्टोडियन म्हणून आमच्या हक्काचं रक्षण करण्याच्या ऐवजी आपण कसं सरकारला प्रत्येक ठिकाणी वाचवतोय हे दाखवून धन्यता मिळवण्यामध्ये अध्यक्ष स्वतःला धन्य समजतात. मला माहीत आहे की या विषयावर माझ्यावर हक्कभंग कोणतरी आणेल, आणला तरी हरकत नाही, परंतु महाराष्ट्राच्या विधिमंडळाची संपूर्ण परंपरा ह्या अध्यक्षांनी धुळीस मिळवलेली आहे.